अश्विनी रुपाली यांच्या प्रवेशाने प्रभाग 2 मध्ये राष्ट्रवादीला मिळाले बळ. त्यांच्या जाण्याने प्रभाग 2 मध्ये शतप्रतिशत भाजपाला धक्का बसणार. आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. राज्याचे मुख्यमंत्री भाजपचे देवेंद्र फडणवीस यांनी Pimpri Chinchwad महापालिकेत स्वबळावर लढण्याची घोषणा काल पुण्यात करताच लगेच राष्ट्रवादी शहरात कामाला लागली. त्यांनी भाजपच्या गत टर्ममधील माजी नगरसेविकेला आज गळाला लावले. 2017ला गेलेली सत्ता परत मिळवण्यासाठी सर्वस्व पणास लावण्याचा निर्धार अजितदादांनी आज बोलून दाखवला. त्याचाच एक भाग म्हणून त्यांनी प्रभाग 2 मधील भाजपच्या माजी नगरसेविका अश्विनी जाधव आणि तेथूनच इच्छुक असलेल्या उबाठा शिवसेनेच्या महिला शहर संघटिका रुपाली आल्हाट यांना आपल्या पक्षात घेतलं. त्यात त्यांचे स्थानिक शिलेदार शहराध्यक्ष योगेश बहल आणि विशेषतः माजी नगराध्यक्ष अजित गव्हाणे यांनी आपली भूमिका पार पाडली. त्यामुळे आगामी महापालिका निवडणुकीच्या तोंडावर या प्रभागातील राजकीय समीकरण बदलले जाऊन तेथे राष्ट्रवादीचे पारडे आता जड झालंय. दुसरीकडे तेथील शतप्रतिशत भाजप नगरसेवकालाही छेद बसला. गतवेळी 2017ला पिंपरीत राष्ट्रवादीची सत्ता घालवण्यात आणि भाजपची ती पहिल्यांदा येण्यात प्रभाग 2 सह संपूर्ण भोसरी विधानसभा मतदारसंघाने मोठा वाटा उचलला. प्रभाग 2 मधून चारही नगरसेवक त्यांचे निवडून आले होते, तर भोसरीतील 48 पैकी 33 जागा त्यांनी जिंकल्या होत्या. शतप्रतिशत भाजप नगरसेवक निवडून आलेल्या प्रभाग 2 म्हणजे चिखली गावठाण, कुदळवाडी, जाधववाडीमध्येच काल भाजपला धक्का बसला. गेल्यावेळी त्यांच्याकडून तेथे निवडून आलेले वसंत बोराटे यांनी 2022लाच राष्ट्रवादीत प्रवेश केला, तर आज त्याच प्रभागातील भाजपच्याच 2017च्या नगरसेविका अश्विनी जाधव यांनीही हातावर घड्याळ बांधलं. त्यामुळे तेथे भाजपची ताकद निम्म्याने कमी कमी झाली, तर तेवढीच ती राष्ट्रवादीची वाढली. कारण जाधव या माजी नगरसेविका असून आल्हाट या आक्रमक नेत्या आहेत. खेळाच्या मैदानाच्या आरक्षित जागेवर महापालिकेने आणलेला हॉर्स रायडिंगचा प्रस्ताव उपोषण करून नुकताच त्यांनी हाणून पाडला. आपली कामे नगरसेवक काळात अडवून ठेवून आपल्या कामाचे श्रेय लाटल्याने स्थानिक नेतृत्वाला कंटाळून भाजप सोडल्याचे त्यांनी आपल्या आवाजला सांगितले. त्यांचा रोख प्रभागातील भाजपचे माजी नगरसेवक व माजी महापौर राहुल जाधव यांच्या दिशेने होता. त्याचवेळी भोसरीचे आमदार महेशदादांनी मात्र प्रेम दिले, याचा आवर्जून उल्लेख जाधव दाम्पत्याने केला. दरम्यान अश्विनी जाधव यांच्या आरोपावर म्हणणे मांडण्यासाठी राहुल जाधव यांच्याशी वारंवार संपर्क करण्याचा प्रयत्न करूनही तो झाला नाही. यावेळी वसंत बोराटे, अश्विनी जाधव या दोन्ही माजी नगरसेवकांसह रुपाली आल्हाट या लढाऊ नेत्याही प्रभाग 2 मधून इच्छुक असल्याने यावेळी तेथे राष्ट्रवादीचे खाते नक्की उघडले जाणार अशी जोरदार चर्चा आहे. त्यांच्या पॅनलमध्ये राष्ट्रवादीच्या महिला अध्यक्षा कविता आल्हाट याही असण्याची शक्यता असल्याने ते आणखी दमदार होणार आहे. दरम्यान रुपाली आल्हाट राष्ट्रवादीत आल्याने तेथे त्यांचा कविता आल्हाट यांच्याशी होऊ घातलेला सामना टळला गेला. तर दुसरीकडे मात्र भाजपने निलेश बोराटे यांना तिकीट दिले, तर राष्ट्रवादीच्या वसंत बोराटेंशी त्यांची टक्कर होऊ शकते.
पक्षफुटीनंतर अगोदरच मोठी गळती झाल्याने शहरात अवस्था नाजूक झालेल्या उबाठा शिवसेनेची ती अधिक बिकट महिला शहर प्रमुखाने आता पक्ष सोडल्याने झाली आहे.